मनसेने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत स्वबळाचा नाराही देण्यात आलाय. त्यातच सोलापूर दौऱ्यावर असताना Raj Thackeray यांनी विधानसभेसाठी दोन उमेदवारांचीही घोषणा केली आहे. तर शिवडीतून bala nandgavkar आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तर वरळी विधानसभेतून संदीप देशपांडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
अ, येणाऱ्या विधानसभेच्या
दरम्यान शिवडी आणि पंढरपूरमध्ये संभाव्य लढत कशी असेल आपण पाहूया. तर आपण पाहतोय मनसेकडून bala nandgavkar, शिवसेना ठाकरे गटाकडून अजय चौधरी, तर महायुतीचा उमेदवार अजून ठरायचा आहे. तर पंढरपूरची संभाव्य लढत आपण पाहतोय, भाजपकडून समाधान आवताडे, मनसेकडून दिलीप धोत्रे यांचं नाव समोर आलंय, तर मविआकडून अजून उमेदवाराचं नाव जाहीर करायचं बाकी आहे.
Zee चोवीस तास.